एसव्हीसीएस हायस्कूल येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
एसव्हीसीएस हायस्कूल MIDC प्रशाला सोलापूर येथील प्रशालेत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस. के. म्हमाने यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री एस. के. म्हमाने यांनी प्रशालेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन केले. यावेळी प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री धनंजय नकाते, पर्यवेक्षक आदरणीय संतोष तारके व शिक्षण संकुलातील शिक्षकवृंद उपस्थित होते. प्रशालेत शिवजन्मोत्सव निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कुमारी संस्कृती काळे हिने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील विविध प्रसंगाची माहिती पोवाड्यातून सादर केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंगावर आधारित इयत्ता 6वी वर्गातील विद्यार्थ्यांनी रोहिडेश्वरी विजयी ही गाथा सादर केली.
होय आऊसाहेब, वहिनी साहेब अगदी खरं बोलताय.
आऊसाहेब, राजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी रोहिडेश्वर सर केलाय. राजा येते ती आपल्या दर्शनाला. समधी रयत लई खुश आहे बघा. आपल्याला काळजी वाटेल म्हणून त्यांनी मला लागोलाग पाठवलाय. ही आनंदाची वार्ता सांगा. मर्जी खफा नसावी आऊसाहेब. मुजरा स्वीकारावी आऊसाहेब. आम्ही किल्लेदारांनी बरोबर आमच्याकडे वळवले आहे आणि काय ते काम पत्ते केले आहे. सर्व मर्द मराठे एकजूट व्हायची. होय, सर्व मर्द मराठे एकजूट व्हायची.